हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता, आज माझी पोरगी पहिल्यांदा खिचडी बनवती. मोठी नाही बरं का, मोठीला माझ्या काही इंटरेस्ट नाही आहे. छोटीवाली, छोटीवाली. तर सकाळपासून मागं लागली, मम्मी मला खिचडी भात बनवायचा आहे. कांदा बिंदा सगळा कापलाय आणि म्हणते व्हिडिओ बनव. तर चला बघूया माझी पोरगी कशी खिचडी बनवते आणि पप्पाला देणार आहे बनवून. हे बघा, तर कांदा वगैरे स्वतःच कापले. आणि हे बघा इकडे टमाटर, हे एवढं मोठं प्लेट घेतलंय.
टाकू टमाटर?
थांब ना, लाल होऊ द्यायचं सगळं. हे बघा टमाटो, हे कढीपत्ता टाक इकडे बघा.
कधी सांगणार?
टाक, तुला बनवायचंय ना?
रेडीवर दगड फेक तिथं चाललं बघ जायला.
हा,
चालत्या रेडीवर दगड फेकलं, त्या बारक्या पोरीला लागलं.
हे बघा, तर बनवा पाटपाट.
ठीक आहे.
काय नाही होत. थोडस वाकायचं असं, थोडं पुढं चल थोडं. हा.
नाही गा उडतं ते, हलू नको, हलू नको. तर तुम्हाला दाखवते फायनल कसं झालंय बघायला.
I'm excited.
काय काय एक्साइटमेंट आहे म्हणे तिला.
आता टमाटर.
थांब ना, लाल झालं का?
लाल झालंय.
थांब अजून थोडं होऊ दे, कच्चा वास येतो.
मग भात टाकायचा ना?
मसाले टाकायचे बाळा. हे टाक आता, टोमॅटो टाक, टाक टोमॅटो. <laughs> पळू पळू चाललंय तिकडं, करायचंय तर.
काय नाही होत.
आता थांब, मसाले मी टाकू का? तुला नाही जजमेंट.
सांग मला तू.
मी सांगू. हळद टाक.
एवढी?
टाक. हा टाक. तो लाल मसाला टाक, टाक 2-3 चमचे, छोटा चमचा.
टाक, सगळं टाक.
ते सगळं टाक.
वाटेवर सगळं. ते धना पावडर टाक.
धना पावडर टाक.
भरून घे, चम्मच भरून. हा.
आता पप्पा आले बघा सांगायला.
काय आता हलव त्याला सगळं.
बाप तर लय खुश आहे, बहुत पोरगी खिचडी भात बनवती तर.
वास येतोय की.
मीठ टाकायचं, काळा मसाला थोडा टाकायचा.
हा, किती
कसं करायला बघा टाकताना.
टाक.
<laughs> फक्त 10 वर्षाचे आहे आता, स्वयंपाक करायचा आहे.
सगळं टाक.
टाक.
<laughs>
बस.
पप्पांचं लय प्रेम आहे बाबा, पप्पांसाठी काही पण.
खाली घासायचं ते घास चिटकलं होतं. हॅलो.
असं वाटायला कितीच मोठी झाली मी, खिचडी भातच बनवायले तर. बस बस. हे बघा, तर माझ्या पिल्लूचा फायनली भात बनून तयार झाला. हे बघा किती छान बनवले. पहिली टाइम बनवले पण किती छान दिसते बघा ना. असं द्यायचंय. आणि दुसरं काय बनवले बघा. हा ग बिट्टू देणार आहे पप्पाला आज. पप्पाला द्यायचंय बाबा आमच्या पहिलं. कसा वाटतोय? मस्त झालाय. <laughs> हे बघा कसं बघायला. आणि दुसरं बघा, मी गावी गेले होते तर मी हरभऱ्याची भाजी आणली होती आहोंच्या मामीकडून. तर तिथे आम्ही अशी भाजी खाल्ली होती. तर आहोंना आज तशी भाजी खायची होती. मी पण लग्नाच्या आधी खाल्ली होती, त्याच्या बाद आता खाणार आहे. तर चला, ही हरभऱ्याची डाळ टाकून भाजी बनवली आणि भाजी भाकरी. तर चला आहोंना देते बघा कापून. भात द्यायचा आहे पहिलं पुरीला. बघा इकडे टेस्ट करायचं काम चालू आहे. <laughs>
गार्डन.
छान झालाय.
असं निलंगा राईस आहे बरं का.
हा का, कसं झालंय? बापरे.
सेम.
हे बघा इकडं किती किती काय बोलतात <laughs> लड्डू फुटरे लड्डू. आणि इकडं बापाची सेवा बघा, एवढं पप्पांची सेवा करते तुम्हाला काय सांगू. काकडी सगळं कापून देते पप्पाला. तर चला त्यांना जेवू द्या. इकडं आता मोठी पण आली, तिला जेवायला देते. पिलू मला देते का तू असं करून?
असं कर.
हे बघा
आणि तेल लाव डोक्याला. धुवायचंय.
दोघीचं थोडं पण नाही जमत बरं का. चला आजच्या माझ्या पिल्लूच्या भाताची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.